दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या माझ्या सर्व ताईंना, दादांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी, संकटे दूर होऊन तुमचे आयुष्य सुख, समृद्धी आणि धनधान्याने भरभरून जाऊन दे, हीच महाराज दत्ता दत्तात्रयांच्या चरणी. आणि आज दत्त जयंती असल्यामुळे सर्वांनी भरपूर सेवा करायची आहे.
प्रार्थना.
तसेच अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आज आहे, त्यामुळे अन्नपूर्णा जयंतीच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सकाळी लवकर उठून आपण सर्वांनी खूप सेवा कराव्यात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. पहाटेचे किती वाजलेले आहेत बघू शकता. या घड्याळात सव्वा पाच वाजलेले आहेत, म्हणजे पावणे पाच वाजलेले आहेत. आणि पावणे पाच वाजता माझी सडा रांगोळी वगैरे झालेले आहे, कारण आज पौर्णिमा आहे. आणि आमच्या इथलं बाहेरचं वातावरण मी तुम्हाला थोडक्यात दाखवलेले आहे. आज पौर्णिमा असल्यामुळे मी दारामध्ये अष्टदल कमळ कमळ आणि आपली कमळं काढलेली आहेत. आणि सकाळचं वातावरण किती प्रसन्न वाटतं तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, मी उंबऱ्यावर एका बाजूला गायत्री पद्म आणि एका बाजूला लक्ष्मी पद्म काढलेले आहे. असे छोटे छोटे साचे आणलेले आहेत मी दहा दहा रुपयाचे, म्हणजे आपल्याला काढण्यासाठी अगदी सोपं जातं. अमावस्या, पौर्णिमा तसेच शुक्रवार, मंगळवार आपण असे असे साच्याने उंबऱ्यावर लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म काढायचं आहे. तसेच उंबऱ्याला मी हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यावर रांगोळी काढलेली आहे. अमावस्या, पौर्णिमा असे शुभचिन्ह आपण आपल्या दरवाजाच्या बाहेर काढायची. मैत्रिणींनो, इथपर्यंतचा जो व्हिडिओ होता तो रविवार पहाटेचा होता आणि हा जो व्हिडिओ आहे तो शनिवारी संध्याकाळचा आहे. माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि मी गॅस कट्टा वगैरे सर्व काही धुवून घेतला आणि संध्याकाळीच मी अन्नपूर्णा मातेची गॅस कट्ट्यावर पूजा केलेली आहे. असं का केलं तर म्हणलं रात्रभर अन्नपूर्णा मातेची पूजा आपल्या गॅस कट्ट्यावर राहील म्हणून मी रात्रीच अन्नपूर्णा मातेची पूजा करून मग झोपलेले. माझा स्वयंपाक झाला आणि त्यानंतर मग अन्नपूर्णा मातेची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग आम्ही देवाला नैवेद्य दाखवला आणि जेवलो.
होते.
गॅस शेगडीची सुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, एकदम सुरुवातीचा जो व्हिडिओ होता तो श्री नृसिंहवाडी येथील दत्त महाराजांची दत्त जयंतीची तयारी बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने केलेली आहे, म्हणून मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो दोन दिवसाचे मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहेत.
हळदीने मी स्वस्तिक काढून घेत आहे. हळदीमध्ये मी गोमूत्र आणि गंगाजल आणि गुलाबपाणी घालून मिक्स केलेलं आहे आणि त्याने स्वस्तिक काढत आहे. तुम्ही कुंकवाने काढला तरी पण चालेल, पण अशी पूजा केल्यानंतर घरामध्ये एक वातावरण वेगळंच होतं. अन्नपूर्णा मातेचा अभिषेक मी सकाळीच करून घेतलेला होता. पंचामृताने तसेच हळदी कुंकवाने करून घेतलेला होता, त्यामुळे मी संध्याकाळी काय परत अभिषेक केला नाही. आता मी धान्याने अभिषेक घालत आहे. ते धान्य तिच्या खांद्यापर्यंत येऊसपर्यंत आपण अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घालत असताना ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. धान्य वापरत असताना मैत्रिणींनो तांदळाचाच वापर करा, गहू वगैरे वापरू नका. शक्यतो अन्नपूर्णा मातेला तांदळाचाच अभिषेक घातला जातो. सगळी पूजा झाल्यानंतर तुम्ही रांगोळीसुद्धा काढू शकता. मी काय रांगोळी काढली नाही. आणि आपल्या पूजेचा फायनल लुक बघू शकता तुम्ही, किती छान दिसत आहे. अन्नपूर्णा माता धान्यामध्ये किती छान दिसत आहे. आणि गॅस शेगडीची त्यांनी पूजा केल्यामुळे त्या कोपऱ्याला एक वेगळंच रूप आलेलं आहे. मैत्रिणींनो, श्रीचा आज एन एम एसचा पेपर होता. एन एम एसच्या परीक्षेला तो बसलेला होता. तो पेपर त्याच्या शाळेमध्ये नव्हता, दुसऱ्या शाळेमध्ये होता आणि तो पेपर होऊन आलेला होता चार वाजता. चला तर आपण त्याला विचारूया की पेपर कसा गेला आणि कसा सोडवला त्याने.
श्रीचा आज पेपर होता मैत्रिणीनं. सकाळी तो पेपरला गेलेला, आता आलेला आहे साडेतीन चार वाजता. आणि हे आलेले आहेत कामावरनं आणि आज पौर्णिमा असल्यामुळे ते ज्योतिबाला गेलेले आहेत. श्रीला विचारूया आपण पेपर कसा गेला ते. एन एम एसचा पेपर होता त्याचा. कसा गेला पेपर?
खूप छान गेला.
चांगला गेला. कुठला कुठला पेपर होता?
बौद्धिक क्षमता चाचणी आणि शालेय क्षमता चाचणी.
विषय कुठला होता?
विषय तोच आहे, तो विषयच आहे.
दोन पेपर होते त्याचे. झाले का परीक्षा?
झाले. चांगला गेला पेपर.
दाखवू घे पेपर.
मला तर चष्मा घातल्याशिवाय काही दिसत नाही. हे पहा, असे पेपर होते त्याचे एन एम एसचे.
उलट दिसते.
उलट दिसणार ते कॅमेऱ्यात. दोन पेपर होते असे. त्याच्या शाळेमध्ये नव्हते पेपर, दुसऱ्या शाळेमध्ये होते. चांगले गेलेत ना?
चांगली.
आता संध्याकाळचे वाजलेले आहेत मैत्रिणींनो सहा साडेसहा. देवाजवळ दिवा अगरबत्ती करायची आणि आरती करायची आहे. सकाळी आरती केलेली नाही, आता आरती करून घेते. चहा झाला का सर्वांचा? आमचा चहा झालेला आहे. त्यांनी कामावरून आल्यावरच चहा केला आणि ते चहा पिऊन ज्योतिबाला गेलेले आहेत.
दिवा अगरबत्ती केली आणि भांड्यांचा राडा बघू शकता तुम्ही केवढा पडलेला आहे. तो सगळा उरकून घेतला. गॅस कट्ट्यावर जर भांडी असली तर कोणतंही काम सुचत नाही, म्हणून काय केलं तर आधी सगळे भांडे घासून घेतली आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागलेले आहे. भांडी घासलं घासून स्वयंपाक मी करत होते आणि श्री गेलेला खेळायला, तोपर्यंत पाणी पण आलेलं होतं. आता आमच्या इकडे संध्याकाळचं पाणी येत आहे, पण संध्याकाळचंच पाणी बरं पडतं, कारण आमच्या इथं भरपूर बायका एम आय डी सीला कामाला जातात. त्यामुळे एम आय डी सीला कामाला जात असल्यामुळे दिवसभर कोणीही घरात नसतं. मग संध्याकाळी पाणी आले की सगळ्यांनाच पाणी मिळतं, त्यामुळे संध्याकाळचंच पाणी आलेलं बरं असतं. आज मी पौर्णिमा असल्यामुळे शिरा केलेला. शिरा आमच्या घरामध्ये खूप आवडतो आणि मी काही तुपातला वगैरे शिरा करत नाही, तेलातला शिरा केलेला होता. पण तेल थोडं जास्त वापरते रवा भाजण्यासाठी. पूर्ण रवा भिजेल इतपत तेल वापरते. त्यामुळे काय होतं तर शिरा अगदी मऊसूत आणि व्यवस्थित असा सुट्टा सुट्टा होतो. आणि मेन म्हणजे रवा चांगला भाजला पाहिजे. जेवढा रवा चांगला भाजेल तेवढा आपला शिरा चांगला होतो. तोपर्यंत श्रीचा मित्र इकडं आलेला मांजर बघण्यासाठी. मुलांना एक प्राण्यांची ओढ ही वेगळीच असते. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.